आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेमडीचे युवा नेता आशुतोष पवार ठेंगोडा पंचायत समिती गणातून उमेदवारीच्या तयारीत. नाशिक जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर ठेंगोडा जिल्हा परिषद गटाच्या अंतर्गत येणाऱ्या ठेंगोडा पंचायत समिती गण हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली असून या गणातून शेमडी गावाचे युवा नेता आशुतोष अशोकराव पवार यांनी जोरदार तयारी सुरू केली असून ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवतात हे त्यांनी स्पष्ट केले नसले तरी ते निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. त्यांनी यापूर्वी एकही निवडणूक लढवलेली नाही, त्यामुळे ते नवखे व तरुण उमेदवार आहेत. त्यांनी ठेंगोडा गणात येणाऱ्या आराई, शेमडी, ठेंगोडा, पिंपळदर, दराने, इंदिरानगर, मोरेनगर या गावांमध्ये मतदारांच्या बैठका व भेटीगाठी घेतल्या असून त्यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचा दावा त्यांनी केलाय. ठेंगोडा पंचायत समिती गणात त्यांचा चांगला संपर्क असल्यामुळे त्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. ठेंगोडा पंचायत समिती गणात अनेक समस्या प्रलंबित असून रस्त्यांची अवस्थाही बिकट आहे. काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न गंभीर आहे. शेती तोट्यात जात असल्यामुळे शेतकरी वर्ग कर्जबाजारी झालाय. बेरोजगारीचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारने करणे गरजेचे आहे. तसेच आदिवासी पाड्या व वस्त्यांवर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आजही गंभीर स्वरूपात आहे. या गणातील सर्व समस्या सोडविण्यासाठी मीही निवडणूक लढवित आहे व माझ्यासारख्या नवख्या तरुण उमेदवाराला ठेंगोडा गणातील मतदार पाठिंबा देतील असा मला आत्मविश्वास आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.